आत्ता आम्हाला मी इकडं मारवाडी स्मशानभूमीजवळ आलो होतो मतदारांचा कौल घ्यायला आणि याच शाहू चौकामध्ये मला भेटला माझा मित्र विनोद खटके. हा खटके कुणाकुणाचा खटका वाजवणार हे आज संपूर्ण लातूरमध्ये एकाच माणसाची चर्चा आहे, तो म्हणजे विनोद तुझी आहे. काय हवा आहे, काय वातावरण आहे?
धन्यवाद. काय वातावरण चांगलं आहे. शोषित पीडित वंचिताचा आवाज म्हणून मला लोक म्हणतायत आणि सगळ्यांना वाटतंय की ह्या वेळेसची निवडणूक ही खऱ्या अर्थाने निवडणूक होते.
हा हम्म हम्म
कसल्याही प्रकारचा मॅनेज उमेदवार ह्यांना आजपर्यंत सापडला नाही. कट करून डबल म्हणजे सापडला नाही आणि त्यांना वाटतं की प्रत्येक वेळेस उमेदवार हा मॅनेज होतो, पण मॅनेज तर उमेदवार होतच नाही.
नाही नाही, बोल बोल, तू बोलत राहा, मी करतो काय. हा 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 हम्म
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर यावेळेस काटे की टक्कर असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटतं.
हम्म विनोद, लोक असं बोलतायत की काही जर चमत्कार झाला लातूरमध्ये तर त्याचा शिल्पकार विनोद खटके राहणार आहे. खरे का मित्रांनो, याचा शिल्पकार विनोद राहणार आहे असं वाटतंय तुला?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि मला खात्री आहे की दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील, या सर्व जाती धर्माचा कौल हा वंचित बहुजन आघाडीकडे आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वंचितासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं केलेले आहेत आणि त्यांची प्रकृती ही हालाकीची असताना सुद्धा ते सर्व उमेदवारांना एक ताकद द्यायचं काम करतायत. आ कालच्या दहा तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची सभा अतिशय मोठा जनसागर त्या सभेला उपस्थित होता आणि सर्वांना वाटतंय की जो व्यक्ती आज सर्दी खोकला जरी लागला तर सात आठ दिवस माणूस घराच्या बाहेर निघत नाही आणि जे व्यक्ती अँजिओप्लास्टी झाली असताना सुद्धा एक चार दिवसामध्ये घराच्या बाहेर पडली, अशा व्यक्तीचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि नक्कीच आम्ही शोषित पीडित वंचितासाठी.
मला एक प्रश्न पडलाय, भाषण नको मला विनोद. जर तुला अमित देशमुखांनी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, तुला जर काही ऑफर आली, मी स्पष्ट विचारतोय कारण मी विनोदला घाबरत नाही आणि अमित देशमुखला घाबरत नाही, बरोबर आहे?
हो नक्की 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 म्हणजे खरं आहे.
आपला कार्यक्रम जायचा आहे <laughs> म्हणून भोंगा गाजतोय, बरोबर आहे? म्हणून भोंगा ऐकणारे लक्षात ठेवा, हा भोंगा नाही हा पोंगा आहे. आणि हा विनोद, मला आम्हाला भीती एवढीच आहे की कुठं शेवटच्या क्षणात विनोद थैल्या पोते बरोबरू तेरे को बॉक्स काय पन्नास खोके कुछ भी आ सकता है, काय बात. मी स्पष्ट बोलतोय, तुला राग तर येणार नाही ना?
नाही असं असं जर असतं नाही नाही नक्की नक्की नाही असं जर असतं तर मी निवडणुकीच्या फडातच उतरलो नसतो.
हा हा
मी आजपर्यंत जे सामाजिक कार्य केलेत कसल्याही प्रकारची वर्गणी न मागता कार्यक्रम केलेत आणि म्हणून मला वाटतंय की आपण या ठिकाणी कुणीतरी पुढं आलंय आणि लोकांनी विश्वास ठेवलाय आणि त्या विश्वासाला नक्कीच मी तडा जाऊ देणार नाही,
हा हम्म हा मग एवढं तू मतदारांना सांगतोस का मी विकणार नाही म्हणून?
बिलकुल विकणार नाही.
तर हे विचार धाडस लातूरमध्ये कुठल्या पत्रकाराचं नाही तुझ्यात,
नाही नाही नक्कीच नक्कीच नाही. तुम्ही हक्कानं विचारू शकता, तुम्ही वडीलधारी मंडळी आहे.
तर मी मोठा भाऊ आहे तुझा. हा हा
नक्की नक्की वडीलधाऱ्या मंडळीनं हक्कानं विचारलं सुद्धा पाहिजे आणि माझं तुमचा लहान भाऊ म्हणून सांगणं कर्तव्य आहे की समस्त लातूरकरांना मी आश्वासित करतो, विश्वास देतो की विनोद खटके हा मॅनेज होणाऱ्या उमेद विकणाऱ्या कार्यकर्त्यासारखा विनोद खटके हा कार्यकर्ता नाही.
हा विकणार नाही, विकणार नाही विनोद? हा
आणि ज्यांना ज्यांना अफवा कसल्याही प्रकारची पसरवायची त्यांनी बिंदास पसरवावी.
हा
विनोद खटके हा माईच्या दुधाला बदनाम होणारा कार्यकर्ता नाही.
क्या बात आहे. हा
आणि विनोद खटके कसल्याही प्रकारचं मॅनेजमेंटचं तर सोडाच तुम्ही, मॅनेज विनोद खटकेला कुणीच करू शकत नाही, हे मी ठाम सांगू इच्छितो.
हा हा
आपल्या माध्यमातून सर्व लातूरकरांना सांगू इच्छितो,
किती किती मतदान घेशील तुला अंदाजा काय?
मी निवडून येणार आहे.
क्या बात आहे. म्हणजे तू नंबर एकला विनोद राहील, नंबर दोन ला कोण राहील?
हा, नक्की नक्की. नंबर दोनला मी सांगणार नाही, पण मी नक्की निवडून येणार आहे, एवढं नक्की सांग.
अरे मग तुझा आमचा अंदाजा विचारतो आम्ही तुला.
मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की सर्व
की लातूरचा आमदार पूर्व भागातला विनोद होणार आहे का रे मित्रांनो?
नक्की नक्की नक्की
जोरदार टाळी वाजवा ना मित्रांनो. अरे बाबा बाबा, हा हे सगळे तुझे कार्यकर्ते आहेत. या इकडे, या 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 मध्ये या, मध्ये या, इकडे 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 बघा ना आमच्या विनोदचे कसे कसे बाळगोपाळ.
सगळ्यामध्ये हा उत्साह आहे, उत्साह.
हा बाळगोपाळ आहे, हा बाळगोपाळ. आणि विनोद विनोद खरं खरं सांग काय आता तुला हवा काय वाटतं? तू एवढं लोकात फिरतोस, लोक तुला काय लोक काय म्हणतात बरं तुला?
बरोबर. लोक सरळ म्हणतायत की बाबा आज आमचा कोणीतरी कार्यकर्ता पुढं आलाय आणि ताकदीनं बलाढ्य शक्तीला आवाज दलित समाजाचा
हा दलित समाजाचा आवाज उचलतोय, पूर्व भाग विकल्या जाणार नाही हे सिद्ध करतोय, पण तो
बिलकुल बिलकुल नाही विकला. आणि पूर्व भाग कधीच विकला गेलेला नाही, फक्त बदनाम केलेला आहे पूर्व भागाला.
हा हा
आणि पूर्व भागाची जी चळवळ आहे ह्या स्थानिक नेतृत्वाने संपवलेली आहे आजपर्यंत.
हा हा
वेगवेगळ्या माध्यमातून चळवळीला कुठंतरी पायदळी तुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी त्या सर्वांना सांगू इच्छितो की ही चळवळ आंबेडकरी चळवळ, फुले शाहू आंबेडकरांचा हा विचार कधीही मॅनेज होणारा विचार नव्हता आणि होणार सुद्धा नाही.
हम्म हम्म
आणि विनोद खटके कधीही मॅनेज होणारा कार्यकर्ता नाही.
आता मला एकच सांग विनोद, की कुठंतरी तुम्हाला जाणवत आहे का बरं की परिवर्तन होतंय असं?
काय नक्की होतंय.
हा तुम्हाला लोक हा
तुम्ही आता सगळीकडे म्हणजे तुम्ही सर्वे करताय, सगळ्यांची माहिती घेताय, तुम्हाला प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती हा म्हणेल की या ठिकाणी बदल झाला पाहिजे आणि बदल मक्तेदारीचा बदल झाला पाहिजे, मद बदल हुकुमशाहीचा झाला पाहिजे, बदल त्याच त्याच चेहऱ्याचा झाला पाहिजे, असं प्रत्येकाचं म्हणणं आहे.
हा हा हा
आणि मी सर्वांना आश्वासित करतो की तुम्ही सर्वजण मतदान रूपी मला आशीर्वाद द्या, नक्कीच मी या लातूरमध्ये बदल घडवल्याशिवाय राहणार नाही.
हा मित्रांनो, असा हा आमचा रोखठोक विनोद खटके आहे. आणि एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आमच्या विनोदला कधी रात्री अपरात्री मी फोन लावतो, मला अनेक वेळा धमक्याचे फोन येतात, पण विनोद म्हणतो दादा तुम्हाला धमकी आली की माझे फौज तुमच्या दारात आहे.
नक्की नक्की
<laughs> एवढं मित्रांनो मला आशीर्वाद. अरे खरं सांगतो, या जगामध्ये मी जपलंय काय तरी मैत्री जपलेली आहे. म्हणून असे विनोद खटके सारखे आता मुलं कदाचित त्यांचं भविष्य एवढं फार मोठं आहे की फक्त आता विनोदनं मॅनेज नाही झालं पाहिजे, अमितच्या कैंचीत न अडकला पाहिजे.
नक्की होणार.
अमितनं झालं काही प्रलोभनं दिली तर मात्र लातूरचा निकाल काहीतरी होऊ शकतो. पण जर विनोद जर स्ट्रॉंग राहिला, प्रत्येक भाजपचा माणूस मला म्हणतो खटकेचं काय चाललंय दादा बघा, खटकेचं काय चाललंय बघा, म्हणून खटक्याचा खटका उडवायला लागलोय.
आणि मी दोन्ही पक्षाला हरवून या लातूरमधून निवडून येऊन विधानसभेत जाणार आहे.
हा क्या बात आहे, <laughs> क्या बात आहे.
हा, मग पूर्व भागावर अन्याय झाले का रे आजपर्यंत काँग्रेसने?
नक्की अन्याय झाला. तुम्ही मला सांगा कुठलं नेतृत्व यांनी उभं होऊ दिले?
हा,
आज दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, असं कुठला एखादा नेता आहे?
त्या मोहन मानेला नगराध्यक्ष चान्स आला होता, त्याला नाही मिळालं.
लोकसभेचा चान्स आला होता, दिलं का?
लोक नाही. हा हा
दिलं नाही. आणि बऱ्याच कार्यकर्त्यांना वेगवेगळे पदभूषणाचा संधी आली होती, पण ह्या स्थानिक नेतृत्वानं यांचं म्हणणं आहे की आमच्यापाशी फक्त सतरंजी उचलायचे कार्यकर्ते.
हा दलिताच्या घरासमोर लाल दिवा उभा राहू नये असं वाटतं का?
दलिताच्या घरासमोर लाल दिवा नाही पाहिजे, दलिताच्या घरासमोर जास्त गाड्या नाही उभा झाल्या पाहिजे, दलित दलितच राहायचं अशी त्यांची मानसिकता आहे.
हा, तुम्ही दलित दलितच राहायचं, तुम्ही श्रीमंत नाही.
आणि हाच दलित, हाच ओबीसी, हाच मुस्लिम येत्या वीस तारखेला मतदान रूपी विनोद खटकेला आशीर्वादही देईल आणि येत्या तेवीस तारखेला तुमची जागाही दाखवेल.
क्या बात.
धन्यवाद.
मित्रांनो, असा हा भोंगा कसा
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.